नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. राज्य सरकारकडून दिव्यांग बांधवांना देण्यात आलेल्या ई रिक्षा योजनेतील गंभीर त्रुटी आणि त्या संदर्भातील हायकोर्टाने दिलेला मोठा दिलासा. ही माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग व्यक्तींसाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना स्वावलंब बनवण्यासाठी एक मोठा उपक्रम राबवण्यात आला होता. या अंतर्गत पात्र दिव्यांगांना ई रिक्षा वाटप करण्यात आल्या. या योजनेचा उद्देश दिव्यांगांना रोजगाराची आणि स्वावलंब बनवण्याची संधी उपलब्ध करून देणे हा होता. पण प्रत्यक्षात जेव्हा या रिक्षा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या तेव्हा अनेक तांत्रिक आणि रचनात्मक त्रुटी समोर आल्या. रिक्षा व्यवस्थित काम करत नव्हत्या, सुरक्षित नव्हत्या आणि अनेक ठिकाणी ते वापरात न येता थांबून राहिल्या. या सगळ्या समस्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने दिव्यांग बांधवांनी अखेर थेट न्यायालयाचा दरवाजा ठोकला आणि उच्च न्यायालयात या योजनेविरोधात याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेमध्ये दिव्यांग बांधवांनी काही अतिशय गंभीर अडचणींचा उल्लेख केला आहे. सर्वप्रथम, दिलेल्या ई रिक्षामध्ये वापरलेली बॅटरी अतिशय निकृष्ट दर्जाची असल्याचं समोर आलं आहे. या बॅटऱ्या फार कमी वेळ चालतात आणि दीर्घकालीन वापरासाठी योग्य नाहीत. दुसरी मोठी समस्या म्हणजे आसन व्यवस्था नीट नसणे. रिक्षेत बसताना प्रवासी आणि चालक दोघांनाही असुविधा होते, ज्यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. तिसरी आणि सर्वात गंभीर बाब म्हणजे चालवताना रिक्षा अचानक एका बाजूला झुकते, ज्याला हायब्रिड होणे असं म्हटलं गेलं आहे. अशा वेळी अपघाताची शक्यता वाढते आणि चालक व प्रवाशाच्या जीवाला धोका निर्माण होतो. चौथा मुद्दा, या रिक्षा बनवण्यासाठी वापरलेलं मटेरियल खराब गुणवत्तेचं असल्याचा आरोप आहे. त्यामुळे रिक्षा लवकर खराब होतात आणि टिकाऊपणा राहत नाही. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा, ही रिक्षा बनवणारी कंपनी हरियाणामधली आहे, त्यामुळे तिचे स्पेअर पार्ट्स महाराष्ट्रात सहज उपलब्ध होत नाहीत. यामुळे अनेक रिक्षा सध्या चालवता न आल्याने धूळ खात पडून आहेत. या सर्व गंभीर त्रुटींचा उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. न्यायालयाने थेट राज्य सरकारच्या विविध विभागांना, सामाजिक न्याय विशेष विभाग, अपंग कल्याण खाते, वित्त विभाग आणि विकास महामंडळ यांना नोटिसा बजावल्या आहेत. न्यायालयाने स्पष्ट आदेश दिले आहेत की या सर्व विभागाचे संबंधित अधिकारी पुढील सुनावणीला न्यायालयात हजर राहतील आणि ई रिक्षा योजनेबाबत त्यांनी सविस्तर स्पष्टीकरण सादर करावं. म्हणजेच या योजनेत झालेल्या त्रुटी संदर्भात सरकारला आता न्यायालयासमोर उत्तर द्यावं लागणार आहे. ही याचिका सुनील प्रभाकर सूर्यवंशी यांच्यासह शंभराहून अधिक दिव्यांग लाभार्थ्यांच्या वतीने दाखल करण्यात आली होती. ही याचिका ॲडव्होकेट आसिम सरोदे यांच्यामार्फत न्यायालयात सादर करण्यात आली. या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठासमोर झाली.
सुनावणी दरम्यान दिव्यांगांना वाटप केलेल्या ई रिक्षामधील सर्व त्रुटी, तांत्रिक अडचणी आणि गुणवत्तेच्या समस्या न्यायालयासमोर सविस्तरपणे मांडण्यात आल्या. या सर्व मुद्द्याची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आणि त्यानुसार पुढील कार्यवाहीसाठी आदेशही दिले. मित्रांनो, न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. आता पुढील सुनावणीच्या वेळी संबंधित शासकीय विभागांना न्यायालयात हजर राहून स्पष्ट सांगावं लागणार आहे की ही जी रिक्षा योजनेअंतर्गत देण्यात आली त्या खरोखरच दिव्यांग बांधवांसाठी उपयोगी आहेत का? तसेच या योजनेची अंमलबजावणी करताना कोणती काळजी, कोणते निकष पाळले गेले याचंही सविस्तर स्पष्टीकरण न्यायालयाला द्यावं लागेल. जर सरकारकडून समानकारक उत्तर मिळालं नाही तर न्यायालय यावर कडक आदेश देऊ शकतं आणि योजनेबाबत पुढील दिशा ठरवली जाऊ शकते. ही संपूर्ण बाब दिव्यांग बांधवांच्या हक्काशी, सुरक्षतेशी आणि सरकारी योजनांच्या पारदर्शकतेशी निगडीत आहे. जर तुमच्याही परिसरात ई रिक्षा वाटप झाला असेल आणि अशा अडचणी जाणवत असतील तर ही माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा आणि सरकारी योजनांबद्दल अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका सरकारी योजनाच्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.